मनातल्या जखमा. रात्रीचे 2 वाजले होते. संपूर्ण जग शांत झोपलेलं होतं. पण श्रेया, ती मात्र जागी होती. फोन हातात धरून स्क्रीनकडे बघत पुन्हा पुन्हा कॉल करीत होती. "कृपया एकदा तरी बोल ना. मी काहीच मागत नाही. फक्त सांग, तू आहेस ना माझ्यासोबत?" तिचा आवाज थरथरत होता. स्क्रीनवर अजूनही तेच दिसत होतं, कॉल फॉरवर्डेड. तो आदित्य, पोलीसमध्ये काम करणारा, शांत, गंभीर आणि आकर्षक दिसणारा. तिला पहिल्यांदा भेटला तेव्हा म्हणाला होता, "श्रेया, तू माझं शांतता आहेस, माझं जग आहेस." श्रेया त्याच शब्दावर जगू लागली. त्याने सांगितलं होतं की त्याचं लग्न झालं आहे, पण तो आपल्या बायकोसोबत राहत नाही. श्रेयाने विश्वास ठेवलाच, कारण प्रेम माणसाला अंध करतं. सुरुवातीला तो तिच्यासाठी सगळं करत होता. मेसेज, व्हिडिओ कॉल, भेटी, गिफ्ट. तीही त्याच्यावर मनापासून प्रेम करू लागली. पण आता काही महिन्यांपासून सगळं बदललं होतं. त्याचे कॉल कमी झाले, चॅटला रिप्लाय तासानंतर, भेटी जवळजवळ बंदच. आणि कारण विचारलं की त्याचं एकच उत्तर, "मी व्यस्त आहे." श्रेया प्रत्येक दिवस मनात एकच प्रश्न घेऊन जगत होती, मी चुकीचं काय केलं? एके दिवशी धाडस करून तिने त्याला भेटायला बोलावलं. दोघेही एका कॅफेमध्ये बसले होते. ती डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, "तू बदललास आदित्य. का? तुला माझ्याशी प्रेम नाही का?" तो मात्र चेहऱ्यावर भावही न आणता म्हणाला, "श्रेया, तू खूप इमोशनल झाली आहेस. मला स्पेस हवी आहे. मला आयुष्य सेटल करायचं आहे. तू मला प्रेशर देऊ नकोस." श्रेया गोंधळली. तिने फक्त एवढंच विचारलं, "पण तू म्हणत होतास की माझ्याशिवाय जगू शकत नाहीस." तो हसला, अगदी थंड, ओळखू न येणाऱ्या नजरेनं. त्यावेळी ते वाटत होतं, आता नाही, गोष्टी बदलतात. त्या एका वाक्याने श्रेयाच्या मनातलं सगळं तुटलं. त्या रात्री श्रेया खूप रडली. इतकं की तिला स्वतःचं हृदयही जड वाटू लागलं. ती स्वतःलाच म्हणाली, कदाचित मी पुरेशी नव्हते. कदाचित मी चूक होते. कदाचित प्रेमच माझी चूक होती. आणि त्या विचारांनी एक काळोखी भावना मनात आली, जर मीच नसेन तर वेदना थांबतील का?
हातात ते अंधारे विचार घेऊन ती खिडकीजवळ उभी होती. तेव्हाच तिचा फोन वाजला. नंबर अननोन होता. ती उचलते. समोर तो नाही, समोर त्याची बायको होती. तिने शांत पण मजबूत आवाजात म्हटलं, "श्रेया, तू एकटी नाहीस. तू फक्त वापरली गेली आहेस, जशी मी वापरली गेले." श्रेया थबकली. ती पुढे म्हणाली, "त्याला कुणावर प्रेम नाही, त्याला फक्त गरजा आहेत. तू तुझं आयुष्य त्याच्यासाठी संपवणार? तो उद्या दुसऱ्या कोणासोबत असेल आणि तू संपून जाशील. नाही श्रेया, तू जगणं शिक. ज्याच्यावर प्रेम केलंस तो तुझ्यासाठी योग्य नव्हता, इतकंच." श्रेया काही बोलू शकली नाही. पण तिच्या गालावरून वाहणारे अश्रू आता वेदनेसाठी नव्हते, ते जागृतीचे अश्रू होते. त्या दिवसानंतर श्रेयाने ठरवलं, मी तुटले आहे, पण संपलेली नाही. ती फोनपासून दूर गेली, स्वतःला वेळ दिला, डायरी लिहिली, जॉगिंग सुरू केलं, नवीन नोकरी पकडली आणि हळूहळू त्या वेदनेतून ताकद निर्माण झाली. एक दिवस आदित्यने पुन्हा मेसेज केला, "Hey, can we talk?" Shreya फक्त एक वाक्य लिहिते, "तू माझा अध्याय होतास, माझं संपूर्ण पुस्तक नाही." आणि फॉरएव्हर ब्लॉक करते त्याला. तर कथेचा शेवट इथे होतो. काही नाती अपूर्ण राहिली तरी आपण पूर्ण व्हायला शिकलं पाहिजे. प्रेमाने तुटलं तरी स्वाभिमानाने उभं राहिलं पाहिजे. कारण जे गमावलं आहे ते नव्हतंच आणि जे वाचवलं आहे ते स्वतःचं होतं. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्कीच मला मेसेजमध्ये सांगा. आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे हृदय कप्पा, हृदयापासून हृदयापर्यंत. तर चला भेटू उद्या नवीन कथेसह. तोपर्यंत बाय, टेक केअर.